हां, जय भीम, नमो बुद्धाय. तर मी गोमाजी देवराव गुहाडी, खरबी, पोस्ट दराटी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. इथून मी भीमसैनिक युथ पॅन्थर आणि तिथला यवतमाळ जिल्ह्याचा उपाध्यक्ष. तर इथं पाण्याची समस्या खूप काही परेशानीमध्ये काटत आहे समाज आणि या समाजाला या टाक्यामधून पाण्याची टंचाई होत नाही आणि हर घर जल हे योजना या सरकारने राबवण्यात यावी. आणि हे कितीक वर्षापासून कमीत कमी बांधलं तेव्हापासून, जेव्हापासून हे बांधलेलं आहे तेव्हापासून या टाक्याचं पाणी आतापर्यंत समाजाला मिळत नाही. आणि हे टाकं बांधून तसंच ठेवलेलं आहे. आणि हे आपल्या सर्व अधिकारी कर्मचारी आणि ग्रामपंचायत, तहसील, कलेक्टर ऑफिस यांनी एवढे कामं चांगले करून आणि त्या कामावर पाणी फिरलेलं आहे. आणि हे सिंचन विभाग याचे घोटाळे जे मंत्रालयामध्ये अजित पवार, शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे केलेले आहेत त्यांना तुरंत अटक करण्यात यावे. आणि हे जे आहे कामधंदे सर्व गोरगरिबाचे आहेत, गोरगरिबाच्या गावांचे आहेत. या गोरगरिबाच्या गावांचा विकास केला जावो आणि त्या फंडामधून जे काही त्यांनी पैशाचा घोटाळा केलेला आहे अठराशे कोटीचा आणि तीनशे कोटीमध्ये त्यांच्या जमिनी हडपलेल्या आहेत, त्यांना पण विकास त्यांचा पण विकास झाला पाहिजे, त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे. आणि हे सर्व कामं सामाजिक कामं आहेत आणि या कामाची त्यांनी दखल घ्यावी. हे टाका बघा किती काळापासून तसंच पडलेलं आहे, या टाक्याचं काम नाही झालं. आणि इथली बालवाडी, इथली बाला बालकांची हे बालवाडी, हे बालवाडी बघा, याचे पुनर्बांधणी झाली पाहिजे आणि या बालवाडीचं काम त्यांनी केलं पाहिजे सरकारनं. आणि इथं जे पाण्याची सुविधा समाजाला मिळत नाही आणि पा पावसाळ्यात, उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात जे पाण्याची परेशानी होते त्या पाण्याची परेशानी त्या परेशानीचा त्यांनी फायदा उचललेला आहे त्या सरकारनं, समाजाचा, गोरगरिबाचा. त्यांना कोण कोणताही कोणतीही सुविधा नाही न मिळता त्यांनी ते फायदा उचललेला आहे. त्यांना सुविधा नाही दिल्या आणि त्यांचा विकास नाही केला. अशा कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला आणि तशा कार्यकर्त्याला बी जे पी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि मनसे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे लवकरात लवकर. हे निवेदन युथ पॅन्थरतर्फे गोमाजी घुवाडे, यवतमाळ उपाध्यक्ष बोलतोय. लक्षात ठेवा, अन्यथा खतरनाक आदिवासी आंदोलन उचलण्यात येईल. या महाराष्ट्रामध्ये सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सर्व कार्यकर्त्यांवर कारवाई करण्यात येईल. जय भीम.